राम मंदिराच्या उद्घाटनावरून शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये चांगलीच जोरदार हल्लाबोल चालला आहे. यातच आता गिरीश महाजन यांच्या वक्तव्याचा रवींद्र वायकर यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. त्यांनी म्हटलं आहे की जेव्हा शिवसेना प्रमुखांनी वक्तव्य केलं होतं की जर बाबरी ही माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा सार्थ अभिमान आहे, त्यावेळेस माझ्यासकट सर्व आमदार, खासदार, नगरसेवक आम्ही अयोध्येमध्ये मी देखील होतो. त्यामुळे गिरीश महाजन यांनी असे वक्तव्य करू नये. जेव्हा बाबरी मशीद पडली होती त्यावेळेस हे कोणत्या बिळात लपून बसले होते, असा देखील जोरदार हल्लाबोल रवींद्र वायकर यांनी गिरीश महाजनांवर केला आहे.
कुठलाही पक्ष राहिला नाही म्हणून आम्ही तुम्हाला निमंत्रण दिलं.
हे काम तुम्हीच केलं. विश्वासघात आणि गद्दारी ही तुमच्यामध्ये आहे ती दिसून येते. आणि असं मी आता आपल्याकडनं देखील ऐकलं की त्यांचा त्यामध्ये सहभाग काय. ज्या वेळेला बाबरी मस्जिद तोडताना शिवसेना प्रमुखांच्या आदेशाने आम्ही सर्व आमदार आणि नगरसेवक, त्यामध्ये नगरसेवक होतो, त्यावेळेला आम्ही गेलेलो आहे. 3-3 दिवसाचा प्रवास केलाय, कसं गेलंय काय गेलंय तुम्हाला माहिती असेल. त्यामुळे बाबरीच्या वेळेला शिवसेना प्रमुख जे म्हणाले होते की ते शिवसैनिकांनी तोडलं असेल तर मला त्यांचा अभिमान आहे, आणि त्यावेळेला आम्ही होतो ना, श्रीकृष्ण आयोगामध्ये आम्ही लोक होतो. त्यामुळे यांनी काही सांगू नये आणि हे काय बोलतात त्याच्यावर लक्ष देऊ नये.
दुसरं हेही म्हणाले की तुमच्याकडे तेव्हाचा काही प्रूफ असेल, त्याचा एखादा फोटो तरी दाखवा.
आहे ना, माझा स्वतःचाच फोटो आहे, तर बाकी द्यायची गरज नाही. आणि हे कुठे होते, कोणत्या बिळात होते तर दाखवा.